नमस्कार, मी प्रांजली. प्रांजल सायकोलॉजीमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रोफेशनल सायकोलॉजिकल काउन्सिलर, त्याचप्रमाणे लाईफ कोच. आज आपली मुलगी आणि आई यांच्यातील जे कन्व्हर्सेशन आहे, या संवाद आहे, यातील तिसरा भाग आपण आज बघतोय. तर आपल्या मुलीला तिसरी गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे की बेटा, आत्मसन्मान, आत्मसन्मान जपून ठेव. आत्मसन्मान जपणे म्हणजे काय? आपण बघा म्हणतोय की स्त्री ही 16 शृंगाराने सजलेली असते. तर आपल्या मुलीला हेही सांगा की या 16 शृंगारामधील आत्मसन्मान हा एक शृंगार आहे आणि तो शृंगार तुला आवर्जून करायचा आहे. तर आत्मसन्मान म्हणजे काय? स्वतःचा सन्मान करणे. कुणी यावं, तुम्हाला काहीही बोलून जावं आणि तुम्ही काहीच रिप्लाय न देणे हे योग्य आहे का? मग हा आत्मसन्मान कसा मिळेल? तर त्यासाठी आपल्याला आधीच्या 2 एपिसोड्स बघावे लागतील. आपल्या या सिरीजमधला पहिला भाग आणि दुसरा भाग ज्यावेळेस तुम्ही बघाल त्यावेळेस तुम्हाला हा तिसरा भाग लक्षात येईल. मी त्या दोन्हीही व्हिडिओचे लिंक सबस्क्रिप्शन बॉक्समध्ये, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे, त्यावर क्लिक करा आणि ते व्हिडिओज नक्की बघा. कसं होतं ना, बरेचदा ज्या लोकांना आत्मसन्मान नसतो किंवा जे आत्मसन्मान जपत नाही त्यांचं काय होतं की कुणीही येतं, अगदी साधा एखादा व्यक्ती असतो ज्याची लायकी, हा शब्द मला आठवतोय, सो मी म्हणेल की ज्याची लायकी नसते तो सुद्धा आपल्याला काहीही बोलून जातो. का बोलून जातो? कारण आपण आपला आत्मसन्मान जपलेला नसतो. तेव्हा आपल्या मुलीला सांगा की आत्मसन्मान ठेव, तो जोपास. तुम्हाला जर लोकांनी सन्मान द्यावा असं वाटत असेल तर तुम्ही त्या सन्मानास पात्र होण्यासाठी कुठल्या कुठल्या गोष्टी करायला हव्या हे सुद्धा आपल्या मुलीला सांगा. आणि हे सगळं होऊन उगाच जर कोणी तुम्हाला डिवचत असेल, बोलत असेल तर ते मुळी सहन करू नका.
कारण जोपर्यंत तुम्ही तुमचा आत्मसन्मान जपणार नाही तोपर्यंत तुमचा कोणीही सन्मान करणार नाही. आणि सन्मान हा मागून मिळत नाही, त्याच्यासाठी खूप मेहनत करावी लागते, खूप परिश्रम करावे लागतात आणि ती एक आणि दोन दिवसाची गोष्ट नसते, तर ती कितीतरी वर्ष आपल्याला करत राहावं लागते. आणि हा सन्मान मिळवण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा आत्मसन्मान ठेवणे, तो आपल्यामध्ये जागृत करणे हे फार गरजेचं आहे. कसं असतं ना की कुणी काही येतं, आपल्याला बोलून जातं आणि त्याच्यामुळं मग आपण इमोशनल होतो. कारण काय, तर आपण आपला पहिला व्हिडिओ बघितलेला नाही आहे की आपण मेंटली कसं स्ट्रॉंग बनायचं. जर आपण मेंटली स्ट्रॉंग झालो तर कुणीही आपल्या आत्मसन्मानाला ठेच पोहोचू शकणार नाही. सो आपला आत्मसन्मान जपावा, तो कसा जपावा हे आपल्या मुलीला नक्की सांगा. त्यानंतर कसं असतं ना की आत्मसन्मान किंवा सन्मान मिळवण्यासाठी, आत्मसन्मान वेगळी गोष्ट आहे, सन्मान वेगळी गोष्ट आहे, पण ज्यावेळी तुम्ही आत्मसन्मान जपाल त्याच वेळेस तुम्हाला सन्मानसुद्धा भेटेल. हा सन्मान मिळवण्यासाठी आपण खूप परिश्रम घेतलेले असतात आणि कुणीही येतं आणि 10 लोकांसमोर किंवा ओपनली काहीही बोलून जातं तर आपण जी केलेली मेहनत आहे सन्मान, आत्मसन्मान, सन्मान मिळवण्याबाबत, तर ती धुळीस मिळते. कसं असतं ना, एखादा पेंटर असतो आणि तो पेंटर एखादं चित्र काढण्यासाठी खूप मेहनत घेतो आणि एखादा दुष्ट प्रवृत्तीचा व्यक्ती येतो आणि त्याच्यावर रेखोट्या मांडून चालला जातो, तर ते 2 मिनिटात नाहीच होतं. जर आपल्याला आपला आत्मसन्मान जपायचा आहे आणि लोकांनी आपला सन्मान करावा असं आपल्याला वाटत असेल तर आपल्याला आपलं तसं बिहेवियर ठेवणंसुद्धा गरजेचं आहे. आपलं बिहेवियर जर आपण चांगलं ठेवलं, आपली वागणूक आपण चांगली ठेवली तर नक्कीच लोक तुमचा सन्मान करतील. आणि जर करत नसेल तर आपला आत्मसन्मान कसा जपावा हे आपण आपलं ठरवायला हवं. आणि का म्हणून ही लोकं येतात आणि तुम्हाला काहीही बोलून जातात, तुम्हाला हर्ट करतात, तुमची बेइज्जती करतात, तुमचा अपमान करतात. कारण बऱ्याच लोकांचं असं म्हणणं असतं की मी तर काय, माझं लाईफ काय, एक खुली किताब है, हिंदीमध्ये बोलताना म्हणतात, जे आपण मराठी लोकसुद्धा डायलॉग मारताना म्हणतो, मेरी जिंदगी क्या यार, एक तो खुली किताब है. तर ही आपलं आयुष्य हे कुणाही समोर ओपन करू नका, उघडू नका. तुमच्या फिलिंग्स ह्या कुणाही समोर व्यक्त करू नका. हे आपल्याला म्हणजे आईला, मुलीला सांगायचं आहे. आणि आई हा तुमच्यासाठी पण आहे, आपणा सर्वांसाठी आहे. कारण आपण आपल्या मुलीला शिकवत आहे आणि आपल्यामध्येच ते जर गुण नसतील तर आपली मुलगी आपलं कसं ऐकणार? त्यासाठी ते आपल्यामध्ये सुद्धा रुजवायचे आहे आणि आपल्या मुलीलासुद्धा ते समजून सांगायचे आहे. कारण आपल्याला वाटतं की आपल्या फिलिंग्स, आपलं दुःख दुसऱ्यांना सांगितलं तर ते कमी होतील, लोक आपल्याला सहानुभूती दाखवतात, पण ती तात्पुरती असते, फक्त तुमच्या तोंडदेखीत असते. तुमची पाठ फिरली की तुमच्या चुगल्या सुरू होतात. हे फॅक्ट आहे आणि एक्सेप्ट करा. आणि आपलं जे काय आपल्याला वाटतं की नाही मी खूप ऑनेस्ट आहे, माझं लाईफ काय ओपन आहे, सगळ्यांच्या समोर आहे, असं असं आहे, तसं करू नका. आपलं आयुष्य हे खुली किताब बनवू नका. कारण हे जग असं आहे ना की तुम्ही रडलेच जरी ना, तुमच्या डोळ्यात दुःखांचे अश्रू जरी आले, खूप दुःख होऊन तुमच्या डोळ्यात अश्रू येते, तरी लोक हे म्हणणार नाही की हिच्या डोळ्यात अश्रू आले आहेत, ते म्हणे हिच्या डोळ्यात पाणी आले आहे, ते तुमच्या अश्रूंनासुद्धा पाणी समजतील. या कॅटेगरीचे लोक आज समाजात आहेत. त्यामुळे आपला आत्मसन्मान जपा आणि अशा लोकांपासून दूर राहा. आणि जेव्हा तुम्ही आत्मसन्मान जपता ना, तेव्हा ही लोकं तुमच्या वाटेलासुद्धा येणार नाही. हे आपल्या मुलीला स्पष्टपणे समजावून सांगा. थोडंसं किचकट जाईल समजवायला, पण आई आणि फक्त आईच हे करू शकेल. आज हा तिसरा भाग आपण इथे संपवतोय. आज थोडा छोटा झाला आहे, छोटा घेतला आहे कारण छोट्याशा पॉईंटवर आपल्याला डिस्कस करायचं होतं. Pranjal psychology या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तुर्तास इथेच थांबते. धन्यवाद.